खूप दिवसांपासून चाललं होतं माझं राधा राणीचं लुक करायचा. फायनली आज तो दिवस आला आणि म्हटलं लगेचच करून घ्यावा. नंतर खूप धावपळ आहे, रक्षाबंधन वगैरे, इकडं तिकडं जायचं, गावाकडं जायचं वगैरे, खूप सारे काम आहेत नंतर आणि खूप धावपळ आहे, त्यामुळे होणार नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला आजच करून घ्यावा. आणि मी ना अगदी सोप्या पद्धतीने ना आपल्या घरगुतीच मेकअप करते, कारण ना अशा छोट्या छोट्या काही असेल किंवा लुक वगैरे करायचे असतील, पार्लरला जाणं आपल्यासारख्यांना तरी परवडत नाही, सर्वसामान्य माणसांसाठी तरी पार्लर हे परवडत नाही. मी स्वतः पार्लर झालं आहे माझं आणि मी 5 महिने पार्लर केलं आहे, म्हणजे 5च महिने केलं आहे मी, कारण नंतर मला इकडं यावं लागलं बीडमध्ये, बीडला यावं लागलं, त्यामुळं मी 5च महिने आष्टीमध्ये केलं होतं पार्लरचं कोर्स. तर त्याच्यातच मी मेहंदी वगैरे शिकले होते आणि म्हटलं चला आपलं सेल्फ मेकअप जरी आपल्याला जमला ना तरी खूप सारा बेस्ट आहे. त्यामुळं मग मी ना फक्त तेवढंच शिकलेले आहे आणि तुम्हाला पण दाखवते, तुम्हाला पण सांगते मी कसं करायचं ते. तर आपल्याकडं काय एवढे छान छान प्रोडक्ट नाही आहेत, मग आपण काय करायचं, घरीच निव्या मॉइश्चरायझर क्रीम होती ना, मी ते अप्लाय करून घेतली आणि पॉन्ड्सची BBCC काय भेटेल ना ते दोन्हीपैकी एक घ्यायचं. आणि मी ना प्रत्येक मेकअपमध्ये BB किंवा CC cream आहे ना यूज करत असते, कारण खूप छान रिझल्ट आहे आणि माझ्या नाही का स्किनला एकदम मॅच होऊन जाते ती, मला दुसरं काहीच अप्लाय करायची गरज पडत नाही. त्यानंतर मी लावलेला आहे कॉम्पॅक्ट पावडर, मस्त तुम्हाला दिसतच असेल ह्याच्यामध्ये मी कॉम्पॅक्ट पावडर यूज करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण काय करायचं, ब्लश वगैरे असेल तुमच्याकडं तर तुम्ही लावू शकता किंवा ना लिपस्टिक अप्लाय केले तरी खूप छान लिपस्टिकचे डॉट डॉट द्यायचे साईडनी आणि गालावरती, आणि त्यानंतर आहे ना त्याला आहे ना ब्लेंडरच्या सहाय्याने ब्लेंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर लिपस्टिक लावते मी, लिपस्टिक लावायची जरा नाही कुणाची कशी ट्रिक आहे ते मला काही माहीत नाही, पण मी तर अशीच अप्लाय करते. फर्स्ट लिव्हरच्या साईडने एक हर्ट आकार काढून घेते आणि त्यानंतर आहे ना खालून साईड साईडने ना घेते. त्यानंतर आपले ना ते कॉटन बड्स असतात ना, ते आपण आहे ना तोंडामध्ये धरून पण आपण लिपस्टिक लावू शकतो, कारण आहे ना मग जे साईडच्या ओठांच्या साईडने गाला पशे लागते ना ती लिपस्टिक ती लागत नाही, त्यामुळे ना तुम्ही ते पण यूज करू शकता. आणि त्यानंतर हे मी ब्लश लावलेलं आहे, तुम्हाला सांगितली ती स्ट्रिक पण तुम्ही करू शकता. जर लिपस्टिक असेल तर लिपस्टिक लावून त्याला आहे ना ब्लेंडच्या साहाय्याने ब्लेंड पण करू शकता तुम्ही, पण माझ्याकडे ब्लश होता अवेलेबल, त्यामुळे मी ब्लश केलेला आहे. आणि राधाराणीच्या लुकमध्ये ब्लश खूप छान वाटतं, त्यामुळे नक्कीच करा तुम्ही, नसेल तर तुम्हाला सांगितलं ते उपाय करा तुम्ही. आणि त्यानंतर बघू शकता मी अशा पद्धतीने ना ब्लश करून घेतलं होतं, छानपैकी मस्त असं ब्लश करून घेतलं. त्यानंतर मला हायलाईट खूप आवडतं म्हणून म्हटलं चला हायलाईट पण करून घ्यावा. आणि हायलायटर होतं, मी ना पार्लर केलं आहे तुम्हाला सांगितलं, त्यामुळे थोडे थोडे प्रोडक्ट तरी घेतले होते मी शिकण्यासाठी, फक्त प्रॅक्टिस करण्यासाठी घेतले होते, पण माझी प्रॅक्टिस जास्त काही झाली नाही, खरं ते खरं बोलते मी. आणि जास्त काही प्रॅक्टिस झाली नाही, मग मला लगेच इकडं बीडमध्ये यावं लागलं मला यांच्याबरोबर, आणि त्यामुळे ना मला लगेच मध्ये सोडून द्यावं लागलं पार्लरचा कोर्स. आणि तरीही मी बऱ्यापैकी मला जसं जमल तसा मेकअप करण्याचा खूप खूप प्रयत्न करत असते. आणि अशा पद्धतीने मग मी काय केलं, आय शॅडो पण करून घेतला, म्हटलं चला थोडासा आय शॅडो करून घ्यावा. आणि मला तर आहे ना शक्यतो पिंक शेडच आवडतो आय शॅडोचा.
जास्त करून. त्यानंतर मी पिंक शेडमध्येच आय शॅडो करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आयलायनर लावायला तर आपल्याला कोणी नव्हतं सोबत आणि मला एकटीला जमत नाही आयलायनर, मग मी आयलायनर स्किपच करून टाकलं, मी आयलायनर लावलंच नाही. त्यानंतर म्हटलं चला आता लगेचच काजळ पण अप्लाय करून घ्यावा आपण. आणि त्यानंतर मग मी काय केलं, काजळ पण अप्लाय करून घेतलेलं आहे. मला जास्त आवडत नाही आणि मला जास्त सूट पण करत नाही काजळ, पण म्हटलं राधाराणीच्या लुकवर थोडं डार्कच लावा, छान वाटेल, म्हणून मी थोडंसं डार्कमध्येच लावलेलं आहे. तुम्हाला जसं सूट होत असेल ना तुम्ही तसं यूज करू शकता काजळचं पण. आणि त्यानंतर आहे ना मग मी ना आपलं राधाराणीचं सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे टिकली वगैरे लावणं आणि ते तयार करणं. मग मी काय केलं, माझ्याकडे झिरो साईजच्या टिकल्या होत्या माझ्या रेग्युलर रेड कलरच्या, मग मी त्या अप्लाय करून घेतल्या, म्हणजे सर्व भुवयाच्या साईडनी लावून घेतलेल्या आहेत. त्या जवळपास मला I think जवळपास 7 ते 8 टिकल्या अशा लागल्या असतील, त्या मी लावून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आहे ना सियाच्या पप्पांना मी व्हाईट कलरचा गंध आणायला लावलेला, तो आणलेला त्यांनी. आणि मग म्हटलं चला आता ना लगेच अप्लाय करून घ्यावा आणि मग मी ते पण लावून घेतलेलं आहे. आणि जे टिकली आहे ना त्याच्या बाजूला ना व्हाईट कलरचे डॉट डॉट दिलेले आहेत, मी एक करून दाखवते तुम्हाला. त्यानंतर आहे ना मग तुम्ही तुमचे बाकीचे आता ते ही आयडिया तर हे आपण लहानपणीपासूनच लावत आलेलं. पहिले आपले गंधाची डिझाईनच हे असायची, साईड साईडने टिपकेमध्ये एक टिपका, त्यामुळं काही जास्त कोणाला सांगायची गरज नाही. आणि मध्ये जर तुम्हाला आहे ना ते हे लावतात ते लावायचं असेल तर पण लावू शकता, ते छाप्याचं असतं ते, ते असेल तुमच्याकडे तर बेस्ट आहे. माझ्याकडे नव्हतं अवेलेबल म्हणून मी पूर्णतः सगळं फ्लावर्सच बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे अप्लाय करून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आहे ना मस्तपैकी असं सगळीकडून लावून घेतलं मी. आणि त्यानंतर आपली ज्वेलरी वगैरे घालायचं, तुम्हाला जर डोळ्यांच्या साईडने करायचं असेल तर ते पण करू शकता. त्यानंतर खरं खरं सांगते, माझ्याकडे ज्वेलरीच नव्हती राधाराणीच्या लुकसाठी. मग मी काय केलं, माझ्या ना आंबाड्याचा जो ब्रॉच होता ना तोच त्याला ना फक्त आपलं फोटोशूट वगैरे तुम्हाला दाखवण्यापुरताच लावलेला आहे. रियालिटी ती रियालिटी, काहीच खोटं बोलायचं नाही असं मी ठरवलेलं आहे. आणि खरं खरंच व्हिडिओ बनवायचे असं पण मी ठरवलेलं आहे, त्यामुळे मी खरं खरं सांगते आहे तुम्हाला. आणि मी अशा पद्धतीने दाखवलं. आणि त्यानंतर ही जी नथ आहे ना ती मी वेअर केलेली आहे मेशोकडून. जर तुम्हाला ह्याची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही DMPP link काही पण टाईप करू शकता, तुम्हाला ह्याची लिंक भेटून जाईल. मी तुम्हाला लगेचच सेंड करून टाकन. आणि त्यानंतर हा आमचा फायनल लुक. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Okay, bye.